तुळशी या वनस्पतीच्या पूर्वजन्माची कथा फारच सुंदर आणि भावपूर्ण आहे. असे मानले जाते की तुळशी पूर्वजन्मी एक मुलगी होती. तिचे नाव होते वृंदा. ती एका राक्षस कुळात जन्मलेली होती, परंतु तिचे मन मात्र अत्यंत पवित्र होते. लहानपणापासूनच ती भगवान विष्णूची परमभक्त होती. ती खूप प्रेमाने आणि श्रद्धेने विष्णूची पूजा करत असे. वृंदा मोठी झाल्यावर तिचे लग्न राक्षस कुळातील जालंधर या पराक्रमी राजाशी झाले. जालंधरची उत्पत्ती समुद्रातून झाली होती आणि त्याला अपार सामर्थ्य प्राप्त झाले होते. वृंदा अत्यंत समर्पित पत्नी होती आणि आपल्या पतीची सेवा आणि कल्याण हाच तिचा एकमेव ध्यास होता. एकदा देवदानवांमध्ये भयंकर युद्ध उभे राहिले. जालंधर युद्धावर निघाला तेव्हा वृंदाने त्याला थांबवून म्हटले, स्वामी, जोपर्यंत तुम्ही युद्धावर असाल तोपर्यंत मी तुमच्या विजयासाठी कठोर उपासना करीन आणि हा संकल्प तुमच्या परत येईपर्यंत सोडणार नाही. तिच्या शब्दांत असलेली दृढता पाहून जालंधर आत्मविश्वासाने युद्धात गेला आणि वृंदा व्रत धारण करून उपासनेला बसली. वृंदेच्या या उपासनेच्या ताकदीमुळे देवता जालंधरवर विजय मिळवू शकत नव्हते. जालंधरच्या पराक्रमाने सर्व देवतांची चिंता वाढली आणि ते श्री विष्णूंकडे मदतीसाठी गेले. देवतांनी श्री विष्णूला विनंती केली, परंतु भगवंत म्हणाले, वृंदा माझी परमभक्त आहे, मी तिच्याबरोबर फसवणूक करू शकत नाही. पण देवतांनी श्री विष्णूंना विनवले, महाविष्णू, आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा आधार नाही, कृपया आमचे रक्षण करा. देवतांच्या विनवणीनंतर भगवान विष्णूंनी कठोर निर्णय घेतला. त्यांनी स्वतः जालंधरचे रूप धारण केले आणि वृंदाच्या राजवाड्यात पोहोचले. वृंदाने आपल्या समोर आपला पती जालंधर उभा आहे असे समजून आपल्या उपासनेचा संकल्प सोडला आणि त्याच्या पायाला स्पर्श केला. त्या क्षणी वृंदाचा संकल्प मोडला आणि देवतांनी युद्धभूमीवर जालंधराचा पराभव करून त्याला ठार केले. थोड्याच वेळात जालंधरचे कापलेले डोके राजवाड्यात येऊन पडले. वृंदाने पाहिले की तिच्या समोर जालंधरचे कापलेले डोके आहे. तर मग समोर उभे असलेले कोण? तिने विचारले, तू कोण आहेस? तेव्हा भगवान विष्णू त्यांच्या मूळरूपात आले, परंतु ते वृंदाला उत्तर देऊ शकले नाही.
वृंदाला सर्व काही समजले. तिने विष्णूंना तीव्र दुःखातून शाप दिला आणि त्यांच्या दृष्टिपातानेच श्री विष्णू पाषाणात परिवर्तित झाले. या घटनेनंतर सर्व देवता विलाप करू लागले आणि लक्ष्मीनेही रडून प्रार्थना केली. वृंदाला विष्णूंवर प्रेम होते आणि लक्ष्मीच्या आर्त प्रार्थनेने ती घळली. शेवटी वृंदाने विष्णूंना शापातून मुक्त केले आणि आपल्या पतीच्या मृत्यूनंतर सती झाली. वृंदाच्या शरीराच्या राखेतून एक पवित्र वनस्पती उगवली. भगवान विष्णू म्हणाले, आजपासून ह्या वनस्पतीचे नाव तुळशी असेल. माझ्या पाषाणरूपी स्वरूपाचे म्हणजेच शाळीग्रामचे तुळशीसह पूजन केले जाईल. तुळशीशिवाय केलेली पूजा मी स्वीकारणार नाही. तेव्हापासून लोक तुळशीची पूजा करू लागले. कार्तिक महिन्यात देवोत्थानी एकादशीच्या दिवशी तुळशीचे श्री विष्णूच्या पाषाणरूपाशी म्हणजे शाळीग्रामाशी विवाह लावण्याची परंपरा सुरू झाली. हाच तुळशी विवाह आजपर्यंत श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो.